मकर संक्रांतीचा आदला दिवस आपण भोगी म्हणून साजरा करतो तर भोगी म्हणजे काय भोगीला काय काय करावे भोगी कशी साजरी करतात या दिवशी कोणत्या गोष्टी आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत आणि कशा प्रकारे भोगी साजरी करावी अशी भोगीविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दे देणार आहे त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आपल्या सर्वांना माहिती आहे की मकर संक्रांतीचा सण हा तीन दिवस चालतो त्यातील पहिल्या दिवशी असते भोगी दुसऱ्या दिवशी येते मकर संक्रांत आणि शेवटच्या म्हणजे तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत अशा प्रकारे हा सण तीन दिवस चालतो तिन्ही दिवशी म्हणजे प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं असं महत्त्व आहे तर त्यातील आपण पहिल्या दिवसाचं म्हणजे भोगीविषयी माहिती पाहणार आहोत तस तर संक्रांत ही प्रत्येक महिन्यात येत असते पण ज्यावेळी सूर्य राशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये तेरा जानेवारी सोमवारचा दिवस आणि या दिवशी आलेली आहे भोगी भोगीचा अर्थ म्हणजे आनंद घेणारा किंवा आनंद उपभोगणारा म्हणजे या दिवशी हा सण साजरा करत असताना आपल्याला या सणाचा आनंद उपभोगायचा असतो कारण भोगी हा आनंद घेण्याचा आणि उपभोगण्याचा सण म्हणून ओळखला जातो भोगी म्हटलं की आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा आठवतं ते म्हणजे तीड लावलेल्या बाजरीच्या भाकरी आणि मिक्स भाज्यांची एकत्र भाजी ज्याला काही जण भोगीची भाजी म्हणतात काही जण खेंगट म्हणतात प्रत्येक भागानुसार वेगवेगळी नावं असतील याबद्दल आपण माहिती पाहणारच आहोत पण त्यापूर्वी आपण भोगी कशी साजरी करावी हे पाहूया तर सर्वात प्रथम भोगीच्या दिवशी घरातील सर्व व्यक्तींनी लवकर उठायचं आहे शक्यतो सर्वांनी सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा कारण मकर संक्रांतीचा सणच हा मुळी सूर्यदेवाला समर्पित आहे त्यामुळे आपल्याला सूर्यदेवांचं दर्शन घेता येईल या संक्रांतीच्या सणाला सूर्यदेवाला खूप मोठा मान आहे आणि सूर्याचे दर्शन केल्यामुळे आपल्याला खूप चांगले लाभ मिळतात सूर्यदर्शन केल्यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते उत्तम तेजाची प्राप्ती होते तसेच सूर्यदेवांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळतो त्यामुळे या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान वगैरे करून आपण सूर्यदेवाला सर्वात प्रथम जल अर्पण करायचं आहे एका तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घेऊन त्यामध्ये कुंकू त्यासोबत लाल फूल अक्षता किंवा पांढरी तीळ टाकून आपण सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे यावेळी आपण सूर्यदेवाचा एखादा मंत्र म्हणू शकता ओम सूर्याय नमहा ओम आदित्याय नमहा ओम भास्कराय नमः असं सूर्यदेवाचं कोणतंही नाव घेऊन तुम्ही मंत्राचा जप करू शकता त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य प्राप्त होते पण लक्षात ठेवा संक्रांतीला तिळाचं खूप महत्त्व आहे कारण तिळ तील हे उष्ण असतात त्यामुळे अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला स्नान करताना थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत या दिवशी अंघोळीच्या पाण्यात तीळ टाकून अंघोळ करण्याला खूप महत्त्व आहे कारण संक्रांतीचा सण हा हिवाळ्यात येतो आणि त्यावेळी खूप थंडी असते आणि आपण पाण्यामध्ये तीळ टाकल्यामुळे उष्णता निर्माण होते आणि यामुळे येणारा उन्हाळा पण बाधत नाही असे म्हणतात त्याबरोबरच या दिवशी महिलांनी किंवा मुलींनी पण केस धुण्याची परंपरासुद्धा पूर्वीपासून चालत आलेली आहे त्यामुळे या दिवशी महिलांनी किंवा मुलींनी डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे स्वच्छ केस धुवायचे आहेत स्वच्छ स्नान केल्यानंतर मग आपण सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे घरातील सर्वांनी सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे आपल्याला चांगले आरोग्य लाभावे यासाठी प्रार्थना करायची आहे त्यामुळे आपल्याला चांगले आरोग्य मिळते घरात कुणीही आजारी पडत नाही त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपलं संपूर्ण घर स्वच्छ करायचं आहे घरातील फरशी पुसायची आहे दारासमोर छान अशी रांगोळी काढायची आहे त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आहे आणि या दिवशी देवाला वेगळा असा नैवेद्य दाखवायचा असतो त्याबरोबरच या दिवशी आपण काय खाल्लंच पाहिजे ते आपण पाहूया कारण असं म्हणतात ना की खा भोगी हो आणि राहनिरोगी किंवा न खाई भोगी तो सदा रोगी हो असं म्हटलं जातं या सणाच्या दिवसामध्ये थंडीचे दिवस असतात आणि थंडीच्या दिवसामध्ये बरीच पिके निघतात भाज्या पण भरपूर प्रमाणात मिळतात आणि या हिवाळ्याच्या दिवसांमध्ये स्निग्ध पदार्थ खाणेसुद्धा खूप महत्त्वाचं मानलं जातं त्यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळते या भोगीच्या कालावधीमध्ये शेताला नवीन पिकाला बहर आलेला असतो भोगीच्या दिवसात थंडी असते त्यामुळे आपण गरम पदार्थ खाल्ले तर नक्कीच आपल्याला ती आरोग्याला फायदेशीर ठरते त्यामुळे या दिवशी अनेक भाज्या घेऊन त्याची मिक्स भाजी बनवली जाते जिला आपल्याकडे भोगीची भाजी म्हणतात काही ठिकाणी खेंगट म्हणतात किंवा अजून बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी नावं असतील तर भाज्यांमध्ये आमच्या भागात तरी हरभरा पावट्याच्या शेंगा घेवड्याच्या शेंगा भुईमुगाच्या शेंगा वांगे गाजर कांद्याची पात वाटाण्याच्या शेंगा बटाटा चाकवत बोर ऊस आणि तीळ इत्यादी प्रकारच्या भाज्या मिसळून भोगीची भाजी बनवतात आणि ही भाजींना एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली जाते म्हणजे आपण दररोज कसं कांदा टोमॅटोची पेस्ट किंवा एखादं वाटण वगैरे घालून एखादी भाजी बनवतो पण ही भाजी ना एकदम साध्या पद्धतीने शेंगदाण्याचा कूट किंवा तिळाचा कूट घालून कर केली जाते पण काही भागांमध्ये थोड्या वेगवेगळ्या पद्धतीने ही भाजी बनवत असतील किंवा एखाद दुसरी भाजी कमी जास्त घेत असतील प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत वेगवेगळी असू शकते त्यासोबतच काही ठिकाणी पापड लोणी शेंगदाणा आणि तिळाची चटणी मुगडाळ आणि तांदळाची खिचडी हे पदार्थसुद्धा बनवले जातात त्यासोबतच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आवर्जून केली जाते कारण बाजरीमध्ये सुद्धा भरपूर उष्णता असते त्यामध्ये आपण तीळ घालून भाकरी बनवतो आणि तिळामध्ये सुद्धा भरपूर उष्णता असते आणि ही भाकरी खाल्ल्यामुळे ना आपल्या शरीरामध्ये उष्णतेचं थोडंसं प्रमाण वाढतं त्यामुळे आपल्याला थंडी कमी लागू शकते अशा प्रकारे थंडी आणि भोगी यांचं एकत्र औचित्य साधून ही भाजी बनवली जाते त्यासोबतच या दिवशी राळ्याचा भात पण बनवला जातो म्हणजे बाजरीची भाकरी तीळ लावलेली भोगीची भाजी आणि राळ्याचा भात असा नैवेद्य आपण देवाला दाखवायचा असतो आणि त्यानंतर ना भोगी दिली पण जाते म्हणजे काही जण काय करतात हे भोगीच जेवण जेवण्यासाठी सुवासिनींना घरी बोलावतात किंवा काही जण काय करतात प्रत्येकाच्या घरी ताट देतात म्हणजे भोगी देणं असं म्हणतात तर मग प्रत्येकाच्या घरी म्हणजे एकूण पाच घरं दिली जातात किंवा सात नऊ तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या इच्छेनुसार देऊ शकता एक भाकरी त्यासोबतच भोगीची भाजी तिळाची चटणी त्यासोबतच राळ्याचा भात कांद्याची पात गाजर तुम्ही जेवढे काही पदार्थ बनवले असतील ते तुम्ही सर्व देऊ शकता गावाकडे ना अजूनही अशी पद्धत चालते आपल्या आसपासच्या पाच घरी किंवा सात घरी आपण अशी प्रत्येकाला भोगी दिली जाते तुम्ही या दिवशी जे काही पदार्थ बनवता त्या प्रत्येक पदार्थात थोड्या का प्रमाणात होईना तिळाचा वापर हा केलाच पाहिजे तर अशा प्रकारे गावाकडे किंवा ग्रामीण भागात ना हा भोगीचा सण हा खूप छान पद्धतीने साजरा केला जातो त्यासोबतच या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो आणि सर्व गोष्टींमध्ये आनंद शोधत हा सण साजरा करायचा असतो त्यासोबतच भोगीच्या दिवशी आपण मकर संक्रांतीसाठी लागणारा औसा पण तयार करू शकता कारण मकर संक्रांतीच्या दिवशी काही काम करणं वर्ज सांगितलं आहे संक्रांती दिवशी ना वृक्ष गवत तोडणे गाई म्हशींची धार काढणे कठोर बोलणे दात घासणे ही काम ना वर्ज सांगितलेली आहेत कामविषयक सेवन ही कामं आपल्याला संक्रांतीच्या दिवसांमध्ये करायची आहेत त्यामुळे संक्रांतीसाठी लागणारा औसा तुम्ही आदल्या दिवशी जर करून ठेवला तर आपल्याकडून ह्या चुका होणार नाहीत तसे तर सगळेच नियम पाळणं आपल्याला शक्य होणार नाही पण आदल्या दिवशी आपण जी काही कामं करू शकतो किंवा जी काही कामं आपल्याला करता येतील ती आपण नक्कीच करून ठेवायची आहेत त्यामुळे मकर संक्रांतीचे नियमसुद्धा आपल्याकडून पाळले जातील तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीच्या सणाची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याआधी आपल्या अन्वीज मराठी कॉर्नर या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद